नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांना विशिष्ट महत्त्व आहे. त्याचबरोबर देवीला नऊ दिवसात नऊ प्रकारचे नैवेद्य अर्पण केले जातात. तर ते नैवेद्य कोणकोणते आहेत या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. तर दिवस आहे पहिला, तो म्हणजे देवी शैलपुत्रीचा. तर पहिल्या दिवशी तुम्ही शुद्ध तूप किंवा तुम्ही तुपातली बनवलेली मिठाईसुद्धा घरच्या घरी बनवून देवीला नैवेद्य त्यामध्ये दाखवू शकता. तर दुसरा दिवस तो म्हणजे देवी ब्रह्मचारिणीचा असतो. त्या दिवशी तुम्ही तीळ आणि गुळाचा नैवेद्य इथे दाखवू शकता किंवा तुम्ही इथे तिळाचे गुळाचे लाडू किंवा वडी घरच्या घरी बनवून देवीला नैवेद्य अर्पण करू शकता. दिवस तिसरा तो म्हणजे देवी चंद्रघटेचा. तर या देवीसाठी तुम्ही केळीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा केळीपासून बनवलेले पदार्थाचा नैवेद्य पण दाखवू शकता. चौथा दिवस तो आहे म्हणजे कुष्मांडे देवीचा. तर इथे तुम्ही मधाचा नैवेद्य दाखवू शकता. दिवस आहे पाचवा, तर पाचव्या दिवशी ती म्हणजे देवी स्कंदमाता. तर इथे तुम्ही दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ जे असतात, पेढा, मिठाई, आणखीन भरपूर सारे दुधापासून पदार्थ बनवले जातात, याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. सहावा दिवस तो म्हणजे कात्यायनी देवीचा. तर या दिवशी तुम्ही फळाचा नैवेद्य दाखवू शकता. तुमच्या घरामध्ये जेवढे केवढे फळं असतील, एक दोन तीन एखादा असेल तर तुम्ही त्याचा नैवेद्य इथे दाखवू शकता. दिवस आहे सातवा, तो म्हणजे देवी कालरात्रीचा. तर इथे गुळगुळाचे लाडू किंवा गुळाचा नैवेद्यसुद्धा तुम्ही इथे दाखवू शकता किंवा गुळापासून बनवलेले पदार्थ इथे तुम्ही देवीला अर्पण करू शकता. दिवस आहे आठवा, तो म्हणजे देवी महागौरीचा. तर या दिवशी तुम्ही नारळ गुळाचा पण नैवेद्य अर्पण करू शकता किंवा नारळापासून आणि गुळापासून बनवलेले लाडूसुद्धा इथे तुम्ही बनवून देवीला अर्पण करू शकता. नववा दिवस तो म्हणजे इथे तुम्ही देवीला तांदूळसुद्धा अर्पण करू शकता किंवा तांदळापासून बनवलेले पदार्थ, खीर, आणखीन दुसरे जे तांदळापासून आपण पदार्थ बनवतो त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तर हे होते नऊ दिवसाचे नऊ नैवेद्य. तर याची तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.